वारकऱ्यांच्या सेवेसाठी सरसावले पांढरे बंधू. पाऊले चालती पंढरीची वाट असे म्हणत पांडुरंगाचे दर्शन घेण्यासाठी आसुसलेले भक्तगण पंढरपूर मार्गावर जात आहेत. ऊन पावसाची तमा न बाळगणाऱ्या वारकऱ्यांना जयसिंगपूर येथे श्री दत्त वडा सेंटरचे मालक रामा पांढरे व सचिन पांढरे यांनी चहा पाण्याची व्यवस्था करून सामाजिक बांधिलकी जपली आहे. वारकऱ्यांच्या सेवाभावी वृत्तीने दरवर्षीप्रमाणे यावर्षी हा उपक्रम राबवण्यात आल्याचे सचिन पांढरे यांनी सांगितले आहे.
आषाढी एकादशी निमित्त अ, जाणाऱ्या पंढरपूर पंढरपूरला जाणाऱ्या व्यक्तीसनी म्हणजे वारकऱ्यासनी आपल्याकडनं चहा पाणी देण्यात आलेलं आहे. दरवर्षीप्रमाणे असं आम्ही देत राहतो, असं सेवा करत राहतो.